विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झालेल्या भाजपच्या एका मंत्र्याने केलेलं वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आहे. सोशल मीडियावर हे वक्तव्य व्हायरल झाले असून विरोध पक्षांनी भाजप मंत्र्यावर जोरदार टीका केली आहे. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा हे उदयपूरमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी होण्यासाठी आले होते. या कार्यक्रमात आदिवासी मंत्री बाबूलाल खराडी हे देखील सहभागी झाले होते. या यात्रेत संबोधित करताना त्यांनी लोकांना अजब सल्ला दिला. आपल्या भाषणात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनांची माहिती दिली. पण ही देताना त्यांची जीभ घसरली. बाबूलाल खराडी यांनी आपल्या भाषणात बोलताना पंतप्रधान मोदी यांचं कोणीही उपाशीपोटी राहू नये, प्रत्येकाच्या डोक्यावर छत असावं असं स्वप्न असल्याचं सांगितलं. पण या पुढे बोलताना त्यांनी तुम्ही भरपूर मुलं जन्माला घाला, पंतप्रधान मोदी त्यांना घरं देतील असं वादग्रस्त वक्तव्यही केलं. बाबूलाल खराडी यांचा हा अजब सल्ला ऐकून यात्रेला उपस्थित लोक हैराण झाली. 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये महाराष्ट्रातील सासवड प्रथम, छत्तीसगडचे पाटण द्वितीय आणि महाराष्ट्रातील लोणावळा तृतीय क्रमांकावर आहे. यावेळी देशातील स्वच्छ राज्यांच्या श्रेणीत महाराष्ट्राला प्रथम, मध्य प्रदेशने द्वितीय तर छत्तीसगडला तृतीय क्रमांक मिळाला आहे. गेल्यावेळी मध्य प्रदेश पहिल्या क्रमांकावर होते. गंगेच्या काठावर वसलेल्या स्वच्छ शहरांमध्ये वाराणसी पहिल्या तर प्रयागराज दुसऱ्या क्रमांकावर आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्राला बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या यशासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेचे, महानगरपालिका, सर्व नगरपरिषदा, नगरपंचायतींचे अभिनंदन केले आहे. महाराष्ट्रातील स्वच्छता प्रेमी नागरिकांच्या योगदानातून आणि सफाई स्वच्छता कामगारांच्या मेहनतीमुळे आपण हे अव्वल स्थान पटकावले आहे. स्वच्छतेसाठी राबणारे हातच या यशाचे खरे हिरो असल्याचे नमूद करून मुख्यमंत्र्यांनी या यशामध्ये मोलाचे योगदान देणारे स्वच्छता कर्मचारी आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. एअर इंडियाच्या विमानात शाकाहारी महिलेने जेवण मागवलं. तिला शाकाहारी जेवणात चिकनचे तुकडे आढळले. ज्यानंतर तिने या जेवणाचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले आहे. वीरा जैन असं या महिलेचं नाव आहे. तिने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तिच्यासह घडलेला प्रकार सांगितला आहे. वीरा जैन या महिलेने तिला आलेला अनुभव सांगितला आहे. त्यांच्या पोस्टनुसार कालिकत विमानतळावरून त्यांनी एअर इंडिया विमान क्रमांक I-582 मधून प्रवास सुरू केला. प्रवासाच्या वेळी त्यांनी शाकाहारी जेवण मागवलं. त्यावेळी त्यांना जे जेवण शाकाहारी म्हणून देण्यात आलं त्यात चिकनचे तुकडे होते.
वीरा जैन यांनी लिहिलं आहे की, माझं विमान 6:40ला उड्डाण करणार होतं. मात्र या विमानाने 7:40ला म्हणजेच एक तास उशिरा उड्डाण केलं. तसंच त्यांनी जेवण ज्या वेष्टनात देण्यात आलं त्याचे फोटो पोस्ट केले आहेत. या वेष्टनावर शाकाहारी, व्हेज असं लिहिलं आहे. मात्र आतल्या जेवणात चिकनचे तुकडे आढळून आले. सोलापूरच्या कुर्डुवाडी येथील पशुधन विकास अधिकाऱ्याने कुर्डुवाडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्येच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. कर्तव्यावर असताना स्वतःच्या कार्यालयातील छताच्या लाकडी वाशाला एका दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 10 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 4 या दरम्यान घडली आहे. विश्वनाथ चिमाजी जगाडे, मूळ राहणार परभणी, सध्या कुर्डुवाडी असे गळफास घेतलेल्या पशुधन विकास अधिकाऱ्याचे नाव आहे. या घटनेमुळे सोलापूर जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती सायंकाळी मिळताच परिसरातील शासकीय आणि खासगी पशुवैद्य येथील ग्रामीण रुग्णालयात गर्दी झाली होती. गुरुवारी सकाळी सोलापूर जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे यांनी भेट देऊन कुटुंबाचे सांत्वन केले. उत्तर प्रदेशच्या संभल जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संभल जिल्ह्यात राहणाऱ्या एका तरुणाने तेथील पुजायाच्या मुलीसोबत मैत्री केली. तिला चांगल्या भविष्याचे आमिष दाखवले. तरुणाच्या भूलथापांना पुजायाची मुलगी सुरुवातील भुलली. तिला अनेकांनी समजावले. त्यानंतर तिने तरुणाला विरोध केला, पण त्याने तिच्याशी बळजबरीने लग्न केल्याचे सांगण्यात येते. पण यापुढे जे घडले ते मानवतेला शोभा देणारे नव्हते. लग्नानंतर तरुणाने क्रौर्याची परिसीमा ओलांडली. तो पीडित तरुणीला घेऊन दिल्लीला गेला. तेथे एक खोली भाड्याने घेऊन तो तिच्यासोबत राहू लागला. तिथे त्याच्यातील राक्षस जागा झाला. नको ते कृत्य तो आपल्या पत्नीसोबत करू लागला. त्याने तरुणीला नशेचे अंमली पदार्थ द्यायला सुरुवात केली. त्याला सतत पॉर्न चित्रपट पाहण्याची सवय होती. पॉर्न चित्रपट पाहून तो पीडितेवर अत्याचार करत असे. अनेकदा तो तरुणीला खोलीत बंद करून बाहेर निघून जात असे. रोजच्या या त्रासाला कंटाळून पत्नीने अखेर पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर एसएसपींच्या आदेशानुसार बारादरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.